मंडळी, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत. आज आपण एखाद्या विशेष चित्रपटासाठी आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. आज आपल्यासमोर आहोत आणि तो चित्रपट आहे तो जबराट. हा जबराटची ही जी व्याख्या आहे, तो एक शब्द आहे तो वेगळाच वाटतो. पण त्याआधी आपण त्यांचे निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत आणि परत डाय त्यांनी लेखन पण केलेलं आहे, प्रगती कोळगे मॅडम. प्रगती मॅडम, मी काय याची सुरुवात करूया आता इंटरव्ह्यूला, काय होतं आहे काय नाही. प्रगती मॅडम, ही जी जबराट जो शब्द आहे हा तुम्ही कसा म्हणजे अंमलात आणला आणि याची सुरुवात तुम्ही कशी काय केली?
जबराट हा शब्द एक ग्रामीण भाषेतला शब्द आहे. अ, शहरात आहे की नाही मला माहीत नाही, पण आम्ही वापरायचो लहानपणापासून. जबराट म्हणजे जबरदस्त किंवा समथिंग मोर दॅन पॉवरफुल या अर्थानं. अ, पण आम्ही कसं जबरी वगैरे म्हणायचं, तर जबरी, जबराट असं म्हणायचं.
येस.
आणि जेव्हा आपण या चित्रपटाच्या नावाचं चाललं होतं, अ, चित्रपट तयार झाला होता, सगळं रेडी होतं, पण ते नाव असं कॅची नाव सापडत नव्हतं की जे मुलांना अ, अट्रॅक्ट पण करेल, सगळ्यांना ते छान पण वाटेल, एक चित्रपटाला आपल्याला रिप्रेझेंट पण करेल एका शब्दामध्ये. अ, तर आम्ही असं शोधत होतो. मग खूप शो खूप लोकांना सांगितलं शोधा आणि मला तेव्हा वेळ नव्हता, मी प्रोसेसमध्ये होते चित्रपटाच्या. मग मी माझ्या एका मित्राला सांगितलं की अरे जरा ते जरा बघ ना नावाचं बघ, आता आपल्याला नाव द्यायची वेळ आली. अ, तर त्यांनी ते ए आयकडे पाठवलं आणि तो काहीतरीच नावं ए आयने त्याला दिले आणि तो मला सांगत होता. मग मी त्याला म्हणलं की अरे, तो माझा खूप जवळचा मित्र आहे. म्हणलं अरे असली काय नावं घेऊन येतोयस म्हणलं, असं काहीतरी जबराट असलं पाहिजे रे. आणि मग मी म्हणलं, एक वेळ थांब म्हणलं, मग why not जबराट. आणि असं करून मग ते त्या क्षणाला ते जबराट हे माझ्या डोक्यात आलं आणि मग मी माझ्या सगळ्या टीमला सांगितलं, माझ्या पार्टनर्सना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं आणि सगळ्यांनी वाव असं झालं त्याला. आणि मग जबराट नाव आलं. आणि चित्रपटामध्ये आहे त्याच्या रिलेटेड जबराट सगळं, तर मग का नाही.
नाही, पण पहिलं लेखन झालं असेल चित्रपटाचं, त्याच्या त्या हिशोबाने तुम्ही हे नाव तुम्ही ठरवलं गेलेलं आहे, बरोबर का?
हो. हो.
आधी नाव ठरवलं गेलेलं आहे?
नाही, नाही, नाही. शेवटी नाव आलं ना, शेवटी नाव आलं.
अच्छा. पण एकंदरीत बघायला गेलो की याच्यामध्ये जे तुम्ही कलाकार निवडले आहेत ते निवडल्यात काही इन्फ्लुएन्सर आहेत, तर त्या हिशोबाने तुमचं कसा काय तिथं कॉल तुमचा तिकडे गेला?
हं. अ, आमचे कलाकाराच्या रिक्वायरमेंट अस होत्या, अ, त्या कॅरेक्टरिस्टिकनुसार होत्या.
येस,
आम्ही बाकायदा अ, कास्टिंग डिरेक्टर शंतनू भाके याला अपॉइंट केलं होतं आणि शंतनूनी उत्तम काम केलं आणि उत्तम उत्तम कलाकार आपल्याला दिले.
बरोबर.
आणि अ, त्याच्यामध्ये आयुष अ, संजीव आहे, अनुष्का सरकटे आहे, श्रेया शंकर जी की मिस इंडिया दोन हजारची मिस इंडिया अ, पॅसिफिक आहे, दोन हजार एकोणीस हां.
येस,
अ, मंदार स्वतः मंदार मोकाशी आहेत, आयली म्हणजे पुणेकर तो डान्सर आहे, असे हिंदवी पाटील, म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत. पण इन्फ्लुएन्सरचा येस, माझा तो प्र होता प्रयोग होता आणि मला ते करायचं होतं. कारण माझा हेतू होता की इन्फ्लुएन्सर्सचं जे पाठीमागचा जो फॅन्स फॉलोअर्स आहेत त्याचा आपल्या चित्रपटाला फायदा होईल. म्हणजे चित्रपटामध्ये प्रेक्षक अ, अ, येण्यासाठी नाही तर चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोच प्रेक्षकांचं पर्यंत त्याचं चित्रपटाचं नाव पोहोचवण्यापुरतं, माहिती पोहोचवण्यापुरतं तो माझा हेतू होता.
बरोबर.
मोकाशी सर, मी आज तुमच्याकडे येतोय.
हम्म.
काय चित्रपटात तुम्ही सांगणार, तुमची कशी एंट्री झाली आणि तुम्ही कसे जोडले गेलेत प्रगतींना?
अ, तर सगळ्यात शेवटचं कास्टिंग माझं झालं, सगळ्यात लास्ट.
वाह.
म्हणजे कसं झालं असं की मॅडमला लँग्वेज, जी गावाकडची आपली लँग्वेज आहे, त्या लँग्वेज बोलणारा, असा व्यवस्थित बोलणारा मुलगा पाहिजे होता. आणि मला वाटतं अनुष्काचं कास्टिंग झालेलं ऑलरेडी. तर मॅडमनी सांगितलं की बाबा मला असं असं कॅरेक्टर पाहिजे, असं दिसणारं आणि असं बोलणारं, तर तुला काय नजरेत आहे का? तर ती म्हणली माझा मित्रच आहे. तर तिने मला कॉल केला, कॉल लाऊडस्पीकरवर ठेवलेला आणि मी बोलत होतो, ते फक्त मॅडम ऐकत होत्या.
अच्छा.
झालं?
हे ऐकलं आणि त्यांनी मला बोलवलं, ये म्हणे बघू आपण. आणि तिकडे गेल्यानंतर त्यांनी मला प्रॉपर डायलॉग्स दिले. डायलॉग्स डिलिव्हरी बरोबर होते का नाही, मला येते का नाही, हे सगळं चेक केलं आणि त्याच्यानंतर माझं कास्टिंग झालं.
येस.
आणि छान कॅरेक्टर आहे, आलोक नावाचं कॅरेक्टर प्ले करतो मी जबराटमध्ये. जो मी असा नॉर्मल आयुष्यात आहे मजा मस्ती करणारा, तोच आहे आलोक पण.
वा वा.
अ, मस्ती, कॉलेजमध्ये मस्ती करणारा, मित्र जपणारा, <laughs> असं एकंदरीत माझं कॅरेक्टर आहे.
ते दिसलं ट्रेलरमध्ये.
जबराट कॅरेक्टर आहे.
म्हणजे जो असा आहे ना हा तसाच आहे.
म्हणजे
पण ही तुम्ही नॅचरॅलिटी तुम्ही अशीच कायमची ठेवली आहे का त्याची स्पेशल तुम्ही काय ते नॅचरॅलिटी तुम्ही आणा आणायला लावली?
अ, मी जास्त काही कष्ट नाहीत घेतले.
हां,
जे आहे, जो मंदार मोकाशी तुम्हाला किंवा जो आलोक दिसेल तुम्हाला चित्रपटात, जर रिअल लाईफमध्ये तुम्ही त्यांचे मित्र असाल तर तुम्हाला त्याच्यात आणि याच्यात काही असा डिफरन्सच नाही वाटणार.
बरोबर आहे.
म्हणजे माझी रिक्वायरमेंटच होती ह्याच्यासाठी की तुला काही बदलायचं नाही, तू आहे असा यायचा आहे, फक्त चित्रपटाचे संवाद बोलायचे एवढंच आहे.
येस.
तू काहीही ॲक्टिंग करायची नाही की तुला काही करायचं नाही, असे माझी याच्याबद्दलची एक ती सूचनाच होती याला.
प्रगती मॅडम, आजच्या ह्या मराठी इंडस्ट्रीमध्ये प्रोड्युसर मिळणं भरपूर म्हणजे कठीण आहे. आज तुम्ही एक स्त्रीच्या याच्यामधून आहेत, एक चांगलं तुम्ही एक काम करताय, ह्या संदर्भात तुम्ही काय सांगणार की तुम्ही एक स्वतःच्या पायावर राहून एक दिग्दर्शकाची भूमिका करताय, कलाकाराची भूमिका करताय, परत एक प्रोड्युसरची पण तुम्ही भूमिका करताय, तर ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार थोडक्यामध्ये की तुम्हाला हा चित्रपटच का करावा लागला, का तुमची एक हॉबी होती?
हो. पॅशन, हॉबी, आनंदासाठी. मी ॲक्च्युअली I T person आहे.
येस.
मी I टीमध्ये नोकरी करत होते होते याच्यासाठी की या चित्रपटासाठी मी तो जॉब सोडला, चांगल्या पगाराचा अमेरिकेतला व्यवस्थित सगळं चाललेला तो जॉब सोडला, कारण मला या चित्रपटाला पूर्ण वेळ द्यायचा होता, कारण दोन महिने भारतात येऊन राहत होते.
तो स्पेशल चित्रपटासाठी यायचं होतं का तुम्हाला पॅशन म्हणून?
फक्त नाही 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 ह्या चित्रपटात बनवण्यासाठी.
अच्छा.
म्हणजे मी अजूनही अमेरिकेतच राहते.
हां,
मी अमेरिकेत आता मला जवळजवळ तेवीस वर्ष होत आली किंवा झाली असतील.
बरोबर आहे.
मी अमेरिकेत नाही, मी ग्रीन कार्ड आहे.
म्हणजे ॲज अ सिटीजन?
मी सिटिझनशिप नाही घेतली कारण या प्रोसेस साठीच मला पहिलं असं भारतीय सोडायचं नव्हतं, एक प्रेम होतं, भारत प्रेम म्हणून नाही केलं.
अच्छा. Yes yes
मग नंतर जेव्हा घे घे असं झालं की मग ह्या प्रोसेस सुरू झाली होती, म्हणलं नाही हे प्रोसेस चित्रपट संपवते कारण सारखं यावं जावं लागतं आणि प्रोसेसमध्ये नको म्हणून हे झाल्यानंतर मी घेणार घ्यायचं असं म्हणून ते थांबवलेलं.
yes yes.
मी अजूनही भारतीय आहे आणि माझा नवरा, माझी मुलं सगळे सिटीजन आहेत यू एस ए, पण मी भारतीय आहे.
बरोबर. येस.
आणि तुम्ही म्हणालात की हे माझं पॅशन होतं.
अ, आनंदासाठी जे म्हणतो ना किंवा माझ्यासोबत तुम्ही प्रोड्युसर म्हणाल, माझ्यासोबत दोन माझे पार्टनर पण आहेत. अ, गोविंद मोदी, अ, आम्ही त्यांना गोविंद काका म्हणतो सगळेजण आणि अ, एक अनिल कुमार अरोरा.
येस येस. पण शेवटी तुमचा मोलाचा हात तर लागलेलाच आहे.
अर्थातच. हो आणि मी एक, आम्ही तिघंही प्रोड्युसर आहे त्याच्यामध्ये आणि अ, त्या आम्ही तिघंही एक पॅशन म्हणून आलेलो आहोत करायला.
बरोबर.
एक आनंदासाठी करतोय आम्ही आणि अर्थात मी मी जरी आय टीमध्ये असेल तर मी अ, हार्डवर्क केलेलं आय टीमध्ये आणि मी पैसे बाजूला साठवून ठेवलेले आहेत आणि मग मी ते पैसे चित्रपटाला लावलेले आहेत.
बरोबर. वा वा. पण एकंदरीत बघायला म्हणजे जे इतर कलाकार पण आहेत, तर इतर कलाकारामध्ये तुमचं काय सांगणं तुमचं काय सांगणं आहे? जे अनुष्का बोला किंवा अहिल्या बोला, सॉरी सायल्या बोला, आहिली सॉरी, तर काय सांगता बाकीचे ते तुम्ही काय सांगणार?
आयली. नाही, सगळे कलाकार हार्डवर्किंग आहेत बऱ्यापैकी.
बरोबर आहे.
अ, मला अ- अनुष्काचं एक आव- म्हणजे सगळ्यांचंच आपापलं, मी स- अनुष्काचं एक आवडलं की अ, तिने सरेंडर केलं होतं आणि मला असं वाटतं की प्रत्येक कलाकारांनी डिरेक्टरला सरेंडर व्हावं.
बरोबर आहे.
जो जो डिरेक्टर सांगतो अ, त्याच्यामध्ये स्वतःला मोल्ड करून ते त्याच्याप्रमाणे करावं. अ, सगळ्यात प- यांच्या सगळ्या सगळ्यांमध्ये पहिल्यांदा अ, वर्कशॉपला आम्ही एक व- महिना वर्कशॉप केलं. सगळ्यात पहिल्यांदा अ, अ, अनुष्का आली होती.
वा.
म्हणजे अगेन लेडी डिरेक्टर असल्याचा फायदा झाला मला.
पण एक तिथं फुल स्टॉप होतो की जेव्हा तुम्ही कल बाकी कलाकार होते, पण ॲज तुम्ही पण कलाकार म्हणून तिकडे गेले आहेत, पण तेव्हा अशी भूमिका नाही झाली की नाही माझ्यासमोर कोणती प्रोड्युसर उभा आहे पण मला होईल की नाही, असं काही तिथे वातावरण झालं होतं का?
हो. नाही, नाही, म्हणजे अ, माझ्या ब- बाबतीत होतं का?
हां.
नाही, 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 नाही. माझ्या प्रोड्युसरनी मला फ्री हँड दिला होता.
अच्छा.
ते मला इतकंही अ, माझ्यामध्ये इंटरफरन्स करत नव्हते.
बरोबर.
कारण त्यांना पूर्ण विश्वास होता की मी करेल, कारण मी एक पहिला चित्रपट केलेला आहे. त्यांनी ते प्रोसेस बघितलेले, दोघांनी तो चित्रपट बघितलेला आहे आणि तेव्हाच मला सांगितलेलं आहे, तू जेव्हा दुसरा चित्रपट करशील तेव्हा आम्ही तुझ्यासोबत आहेत म्हणून.
बरोबर आहे.
त्यामुळे त्यांनी मला अजिबात, ते होते असायचे सेटवर, पण एकदाही मला त्यांनी कुठे अ, थांबवलं नाही, रोखलं नाही, टोकलं नाही. कारण अ, तो मला पहिल्यापासूनच फ्री हँड मिळाला होता की पूर्ण फ्रीडम मला दिलं होतं. त्यामुळे त्यांचा मला काहीच अ, तसा त्रास नाही झाला. आणि आर्टिस्टला आम्ही सगळ्यांना तयार करून वर्कशॉपमध्ये सगळ्यांना तयार करून घेतलं होतं. अ, त्यामुळे तिथे आर्टिस्टचा पण आम्हाला तसा हे काही त्रास नाही झाला.
मुकेश, तुम्ही काय सांगणार तुमच्या ॲज अ प्रोड्युसरबद्दल आणि ॲज अ सॉरी दिग्दर्शन प्रोड्युसर आणि ॲज अ आणि इतर कलाकार तुम्ही काय सांगणार? तुमचा कसा मेळ लागला त्यांच्यामध्ये?
अ, एकतर माझी अनुष्काची ओळखच होती आधी, आयलीशी पण ओळख होती चार पाच वर्षांची, त्यामुळं मला असं वेगळं काही नाही वाटलं.
हां. अच्छा.
आणि त्याच्यात आयुष आयुष सारखा माणूस मित्र असणं म्हणजे भाग्यच लागते, कारण खूप मॅच्युअर आहे तो आणि समजून घेणारा, समजावून सांगणारा सगळ्यांना.
वा.
मॅडमबद्दल तर काय सांगायचं, मॅडम बद्दल काम करताना खूप भारी वाटलं. सेटवर असं डॉन होते मॅडम, म्हणजे काय नाही, कामाच्या ठिकाणी कामच आणि मस्तीच्या ठिकाणी मग त्या आमच्यासोबत मस्ती पण करायच्या की मजा मस्ती आमची चाललेली असती.
बरोबर आहे.
म्हणजे जेव्हा आपलं पॅकअप व्हायचं किंवा ब्रेकमध्ये, तेव्हा आम्ही मस्त मजा करायचो.
ब्रेक किंवा ब्रेकमध्ये जेवताना मस्त
पण जेव्हा कॅमेरा लागला की फुल मग तलवारीच्या धारेवरच सगळं कामाचं.
फोकस.
कसं काय कसं काय बोलू?
आणि नाही ह्याला नाही खरं नाही ह्याला <laughs> नाही, याला कसं झालं की आम्ही वर्कशॉप घेतल्याचा आम्हाला फायदा झाला. सगळी आम्ही त्या एका घरामध्ये तिथंच राहायचं.
नाही, एक प्रकारचं आपलं ट्युनिंग जमा झालं त्याच्यामध्ये.
ते तो हेतुपूर्वक केलं होतं.
हम्म.
बरोबर.
कारण कसं असतं की हे सगळेजण सेलिब्रिटी असतात आणि त्यांच्यामध्ये प्रत्येकांचं मला ते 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 झालर बाहेर फेकून एक व्यक्ती म्हणून समोर एकत्र आणायचं होतं आणि सगळ्यांमध्ये ट्युनिंग एक बॉन्डिंग बॉन्ड निर्माण करायचा होता.
येस.
मग आम्ही तिथेच राहत होतो, तिथेच जेवायचं, तिथेच झोपायचं, तिथेच प्रॅक्टिस करायची.
ती जी भीती असते ती निघून गेलेली असते त्या एवढ्या टाइम.
स- नाही, भीत एकमेकांबद्दलचं ते सगळं गेलं आणि ते एकत्र जमा आम्ही आम्ही म्हणून सेटवर गेलो होतो, त्यामुळे मस्ती करत होतो.
बरोबर आहे.
असं असं वाटलं नाही. मी तर तो म्हणाल तसं कामाच्या वेळी मी खूप पर्टिक्युलर आहे, कडक आहे, पण एरवी मी यांच्यापेक्षा जास्त मस्ती करते यांच्यासोबत, असं मित्रासारखं.
म्हणजे असं इथं असं काय नव्हतं की तो हे लीड आर्टिस्ट आहेत, हे कोणतरी कमी आहेत, आपण
म्हणजे हां, कारण
बरोबर.
ज्युनियर आहे किंवा आपण कॅरेक्टर आहे, आपण कुठेतरी वेगळीकडे राहतोय, ते कुठेतरी वेगळीकडे, सगळे एका ठिकाणी,
त्या वर्क्ष नाही सगळं. कारण माझी कंडिशन होती की सेलिब्रिटीचा बुरखा तुमचा जो आहे तो बाहेर फेकून यायचा. इथे सगळे आपण एका एका ह्याच्या, म्हणजे मी प्रोड्युसर आहे म्हणून मी खूप मोठी आहे, भारी आहे, हेही मी नाही दाखवू दिलं, किंवा मी डिरेक्टर आहे म्हणून मी तुमच्यापेक्षा वेगळे हेही नाही दाखवू दिलं.
हां, असं, हां.
तसं तुम्ही मोठी सेलिब्रिटी आहात हेही तुम्ही नाही दाखवून द्यायचं. आपण सगळे एकत्र आहेत, म्हणजे छोटा कलाकार सगळे एकत्र राहायचं, खायचं एकत्र, मस्ती करायची, जे काय ते सगळे, सगळ्यांना नियम समान.
सगळे एका ठिकाणी राहायला.
तो मी ब- प- अगदी काटेकोर तो नियम पाळला, कारण कोणाला असं वाटलं नाही पाहिजे की अरे त्याला हे ट्रीटमेंट आहे, मला हे ट्रीटमेंट आहे, असं नाही. सगळे समान आहेत.
पण प्रगती मॅडम, तुम्हाला एकच फक्त एकच बघतो, एक हा तुम्ही धडा शिकवलाय का अनुभव शिकवलाय?
अ, अनुभव म्हणा, धडा नको म्हणू. अ, कारण काय होतं, अ, यांचा फायदा यांना कितपत झाला की नाही मला माहिती नाही, पण माझ्या चित्रपटाला झाला.
हां.
कारण मला माहिती होतं हे असं मी नेलं तरच ते दिसणार आहे आणि नाही ते दिसणार आहे नाही.
पुढे जाऊन काय ते करतील.
यांना तर मी नेहमी म्हणते की म्हणजे अ, सगळ्यांना मी सांगते ॲक्च्युली की अ, ह्या गोष्टी करायच्या असतात, ह्या गोष्टी नाही करायच्या असतात, अ, जमिनीवर पाय ठेवायचे, डोक्यात हवा नाही जाऊ द्यायची, ब्ला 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 ज्या काही गोष्टी असतात मी सगळ्यांना सांगते ॲज अ मदर. कारण हे मी बाकी ह्यांना सगळ्यांना माझी मुलं पण म्हणते असं सेटच्या बाहेर, म्हणजे कॅमेरासमोर मी डिरेक्टर असते, पण एरवी ह्यांना की माझी लेकरं, माझी मुलं, अ, अ, असं माझं सगळ्यांशी अ, सगळ्यांशी बोलतो.
वा, चांगलं आहे.
सगळेजण पर्सनल, सगळ्यांची पर्सनल माझ्याजवळ शेअर करतात. पण मला माहिती की इथून माझ्या कुठे जाणार आहे, याच्यात याच्यात त्याच्यात पण जाणार नाही. इतका विश्वास पण निर्माण झालेला होता सगळ्यांच्या, आमच्या प्रत्येकांच्या ह्याच्यामध्ये. तर मला त्यामुळे अवघड नाही गेलं आणि याचं श्रेय मी त्या वर्कशॉपला देईल. वर्कशॉपमध्ये आम्ही अर्थात मी हे सगळे असेल तर मी ॲज अ मदर सगळ्यांची काळजी घ्यायची अ, तिथं आणि प्रॅक्टिसेस करायचो, गप्पा मारायचो, शेअरिंग व्हायचं, शेअरिंग केलं, सगळं सगळं झालं. त्यामुळे ते शूटिंगमध्ये खूप इझी गेलं. कारण मी माझा एक कडक रूल होता, मी सेटवर तुम्हाला काहीही नवीन इन्स्ट्रक्शन देणार नाही.
बरोबर.
जे काय आहे ते इथं, तुम्हाला जे काही डिस्कस करायचं, सांगायचं, हे नको होय ते इथं. सेटवर काही नाही. सेटवर जे ॲज it is मी जे सांगितलं इथे तेच करायचं, इतकी मी कडक होते. आणि कोणी जर काही वेगळं केलं, ठरलंय ना आपलं, ते असं नाही करायचं, हे मी तिथे कडक भाषेत सांगायचे. ठरलंय ना, जे ठरलंय तेच करायचं आणि तसंच करायचं. हां, सर्कमस्टन्सेसमुळं काही बदल झाले की पावसाळ्यामुळे लोकेशन बदल, मग तिथे काय, तिथे मी समजून सांगायची नाही आता आपण असं करत होतो पण because of ह्या गोष्टी आता बदलल्यात, आपण हे बदलायला लागलं पावसामुळे आपल्या इथे करा, तर ह्या गोष्टी तुम्हाला अशा करायच्या, या मी तेवढ्या गोष्टी फक्त सांग. वीस तारखेला आपला चित्रपट येतोय, जबराट.
जबराट.
आणि तुम्ही सगळ्यांनी हा चित्रपट बघायचा आहे, कारण हा चित्रपट एक तर मंडळी वीस तारखेला आपला चित्रपट येतोय. हा चित्रपट आहे
जबराट.
हा चित्रपट सगळ्यांनी बघायचा, कारण याच्यामध्ये लव, म्युझिक, मस्ती, ड्रामा सगळे आहे. आणि ते काय आहे, कसं आहे?
जबराट.
जबराट. हा चित्रपट आहे लव, म्युझिक, मस्ती, डान्स अँड अँड लोकसंगीत. हे सगळं काही त्या चित्र चित्रपटामध्ये आहे. ते कसं आहे? जबराट.
जबराट.
आणि तुम्ही हा चित्रपट बघायचा आहे, कारण या चित्रपट तुम्हाला रिलेट होणार आहे. कोणत्या ना कोणत्या गोष्टी याच्यातले तुम्हाला आवडणार आहेत, रिलेट होणार आहेत. आणि हे सगळं आम्ही चांगल्या पद्धतीने केलंय. हे सगळं आम्ही केलेलं आहे कसं?
जबराट.
तर बोल आता.
जाळ धूर राडा संकटच जबराट.
जाळ धूर राडा संगटच जबराट.
अशा पद्धतीने हा झणझणीत, रागीट, आनंदी जबराट येणार आहे वीस तारखेला आपल्या थिएटरमध्ये. या पाहुणे सगळ्यांना घेऊन येणार आहेत. मग नक्की तुम्ही पण या आज जबराट बघायला आणि जबराटपणा करायला.
हो.
हो, धन्यवाद.